तर सरकारमधील पक्षाच्या कामासाठी समन्वयक भाजपाकडून सरकार कामांसाठी नवा पायंडा. राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालंय. सरकारकडून सामान्य कार्यकर्त्यांची कामं होणं आवश्यक आहे आणि त्याकरता पक्षाकडून प्रत्येक मंत्री महोदयांकडे एक स्वीय सहाय्यक या पक्षाच्या कामासाठी समन्वयक म्हणून नियुक्त केला जाणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसे आदेश काढलेले आहेत. तसंच महाराष्ट्र भाजपच्या वतीनं सुधीर देऊळगावकर यांची मुख्य समन्वयक या पदावर नियुक्ती करण्यात आल्याचे पत्रही त्यांनी प्रसिद्ध केलंय. हे काय प्रकरण आहे बघूया. पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची कामं सरकारमार्फत होणं आवश्यक असतं. सरकार आणि पक्ष यात मध्यस्थी म्हणून काम करण्यासाठी समन्वयक नेमण्याची मागणी होती. प्रत्येक मंत्र्याकडे पक्षाच्या कामासाठी समन्वयक नियुक्त केला जाणार आहे. कार्यकर्त्याचा सन्मान करण्याकरता विशेषत्वानं पक्षाकडून समन्वयकाची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नियुक्तीपत्र देखील जारी केलंय. महाराष्ट्र भाजपच्या तर्फे सुधीर देऊळगावकर यांची मुख्य समन्वयक या पदावर नियुक्ती झाली. देऊळगावकर हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे माजी स्वीय सहाय्यक आहेत. आठवड्यातून दोन दिवस मुख्य समन्वयक प्रदेश कार्यालयात उपस्थित राहणार आहेत. भाजपच्या या निर्णयानंतर महायुतीतील अन्य दोन घटक पक्ष काय निर्णय घेतात यावर राजकारण रंगतंय का, सरकारच्या कामात हस्तक्षेप होत असल्याची ओरड विरोधक करणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. Bureau report, Jai Maharashtra news.